इचलकरंजी महापालिका निवडणुकीत नोटाचा दणका, नोटाला मिळाले 9.25% मतदान. महापालिकेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होताच मतदारांनी मोठ्या प्रमाणावर नोटाद्वारे व्यक्त केलेली नाराजी चर्चेत आली आहे. अनेक प्रभागात निसटत्या फरकाने उमेदवारांचा पराभव झाला असताना त्या प्रभागातील बूथवर पराभवाच्या फरकापेक्षा जास्त मते थेट नोटाला पडली आहेत. एकूण 1,73,641 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यापैकी तब्बल 16,073 मते मतदारांनी कोणत्याही उमेदवाराला पसंती न देता नोटा हा पर्याय निवडला आहे. एकूण सात प्रभागात नोटाला पडलेली मते हजाराच्या पुढे गेली आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 5मध्ये 1665, प्रभाग क्रमांक 6मध्ये 1118, प्रभाग क्रमांक 10मध्ये 1276, प्रभाग क्रमांक 11मध्ये 1066, प्रभाग क्रमांक 12मध्ये 1060 व प्रभाग क्रमांक 13मध्ये 1130 आणि प्रभाग क्रमांक 16 या प्रभागांचा समावेश आहे. विशेष म्हणजे याच प्रभागांमध्ये मोठ्या पक्षांचे मातब्बर उमेदवार, माजी नगरसेवक तसेच शिवशाहू विकास आघाडी व भाजपचे प्रभावी चेहरे निवडणुकीत पराभूत झाले आहेत. राजकीयदृष्ट्या अधिक महत्त्वाची बाब म्हणजे प्रभाग क्रमांक 2, 3, 4, 5, 13 आणि 15 या प्रभागांमध्ये उमेदवारांचा पराभव कमी मतांनी झाला असताना त्याच प्रभागात नोटाला पडलेली मते ही पराभवाच्या फरकापेक्षा जास्त आहेत. त्यामुळे अनेक उमेदवारांचा पराभव थेट नोटाच्या वाढत्या मतांमुळे झाल्याचे समोर आले आहे. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.